स्वरुप उर्फ मुन्ना खांबे यांची महाड विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्षपदी नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संघटनात्मक कार्याला गती देण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून ग्रामपंचायत कोळोसे माजी सदस्य स्वरुप उर्फ मुन्ना सुभाष खांबे यांची एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघ राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. शनिवारी माणगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. ही नियुक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब, महाराष्ट्र राज्याच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे, प्रदेश सरचिटणीस माननीय हनुमंत उर्फ नानासाहेब जग जगताप, माजी आमदार माननीय अनिकेतभाई तटकरे, महाड विधानसभा नेत्या व माजी नगराध्यक्षा माननीय स्नेहल दिदी माणिकराव जगताप, तसेच रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष माननीय शादाब गैबी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. स्वरुप खांबे हे विज्ञान शाखेतून पदवीधर असून सध्या ते वकिलीचं शिक्षण घेत आहेत. समाजसेवेची प्रेरणा त्यांना आजोबा थोर समाजसेवक व महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त दलित मित्र महादेव पांडुरंग खांबे गुरुजी, त्यांचे वडील महाड कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेचे माजी संचालक दि दिवंगत सुभाष खांबे सर, तसेच त्यांचे काका दलित मित्र म पा खांबे गुरुजी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत मिलिंद कुमार नाना खांबे, त्याचप्रमाणे त्यांचे काका ज्येष्ठ पत्रकार माननीय मनोज खांबे साहेब यांच्याकडून लाभली आहे. तसेच राजकारणाची प्रेरणा माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप साहेब यांच्याकडून मिळाली आहे. दोन हजार बारा ते दोन हजार बावीस या काळात त्यांनी कोळोसे ग्रामपंचायतीवर सदस्यपदी सलग दोन कार्यकाळ भरघोस मताने विजय मिळवला. या काळात शासनाकडून अनेक विकास कामं मंजूर करून पूर्णत्वास नेलेत. तालुक्यात व त्यांच्या गावात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले. हे ते नातं रायगड विभाग बौद्ध विकास संस्थेचे माजी सचिव म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. तसेच महाड पोलादपूर तालुका बैलगाडी स्पर्धा पंच कमिटीचे उपाध्यक्ष म्हणूनही सध्या ते कार्यरत आहेत. या अगोदर स्वर्गीय माजी आमदार माणिकराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचं काम करताना त्यांनी महाड विधानसभा युवक काँग्रेस सरचिटणीस, महाड विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष, त्यानंतर माननीय हनुमंत नानासाहेब जगताप यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सहसचिव अशा पदांची जबाबदारी गेली अकरा वर्ष चोख पार पाडली. खांबे यांना युवकांचं संघटन आणि युवकांच्या प्रश्नांची उत्तम जाण आहे. स्वरुप खांबे हे स्वर्गीय माजी आमदार माणिकराव जगताप यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. जगताप कुटुंबासोबत खांबे कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणात कार्यरत आहे. ही परंपरा ते आजही जोपासतात. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये नाते पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी त्यांनी पक्ष नेतृत्वाकडे मागणी केली. महाड तालुक्यात पंच्याहत्तर वर्षानंतर प्रथमच एका बौद्ध समाजाच्या तरुणानं एका मोठ्या राजकीय पक्षाकडे पंचायत समिती सदस्य पदासाठी उमेदवारी मागितली आहे. वास्तविक बौद्ध समाजाची जनगणना संपूर्ण महाराष्ट्रात चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळे बौद्ध समाजाची महाड तालुक्यात लोकसंख्या भरपूर असूनही त्यांना निवडणुकांमध्ये आरक्षण मिळत नाही. पर्यायी बौद्ध समाजाला ग्रामपंचायत निवडणुकीपासून ते जिल्हा परिषद निवडणुकीपर्यंत सर्वसाधारण जागेवर उमेदवारी लढवावी लागते. या विषयावर त्यांनी राष्ट्रपतीपर्यंत दाद मागितले. त्यांच्या अशा निर्भीड व बेधडक कार्यशैलीमुळे आणि युवकांमध्ये लोकप्रियतेमुळे त्यांची उमेदवारी पक्षांतर्गत चर्चेत आहे. नियुक्तीनंतर स्वरुप खांबे यांनी पक्षनेतृत्वाचे मनपूर्वक आभार मानत सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारधारेप्रमाणे युवकांना संघटित करून पक्षवाढीसाठी मी कटिबद्ध राहणार आहे. महाड विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक तरुणाच्या प्रश्नासाठी आवाज उठवणं हे माझं प्राधान्य असेल. या नियुक्तीमुळे महाड, पोलादपूर व माणगाव तालुक्यातील युवकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. अभिनंदनाचा वर्षाव होतोय.